मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणारे मित्र आज खुश झाले असतील. त्यांना एकदम संडेचं एकदम धमाका ऑफर मिळाला आहे, 7 दिवसाचा एक्सटेन्शन ऑफर. ओके, कारण 2 दिवसापासून साईडचा खूप प्रॉब्लेम चाललेला, खूप लोड चाललेला आणि 40% लोकांनी अजून फॉर्म भरले नव्हते. ओके, तर बरेच लोकांनी फॉर्म भरले, त्याच्यामध्ये साईड जाम झाल्या आणि शासनाने तुमच्यावर मेहरबानी केलेली आहे, तुम्हाला 7 दिवसाची ऑफर दिलेली आहे एक्स्ट्रा की तुम्ही अजून 7 दिवस पर्यंत फॉर्म भरू शकताय. ओके, मग आता हे फॉर्म भरत असताना मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे असे 7 मुद्दे सांगणार आहेत. कारण काय झालेलं आहे, जेव्हा तुम्हाला फॉर्म भरण्याची जेव्हा संधी दिली होती त्यावेळेला बऱ्याच लोकांनी बऱ्याचशा चुका केलेल्या आहेत. त्या चुका आता तुम्ही करू नयेत किंवा केले असतील तर त्याला दुरुस्त करा, हे मी या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. तर व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघायचे आहेत. अत्यंत महत्त्वाचे 7 मुद्दे तुम्हाला लिहून मी दिलेले आहेत आणि हे आता आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत. बघा, त्यातला सर्वात पहिला जो मुद्दा आहे तो आहे NCL बाबत, नॉन क्रिमिलियर. ओके मित्रांनो, बघा कसं आहे, आता जे 7 डिसेंबर पर्यंत तुम्हाला मुदत वाढ मिळालेली आहे, म्हणजेच काय तर कोणतेही तुमचे जे डॉक्युमेंट्स अधुरे राहिलेले आहेत त्याला तुम्ही पूर्ण करा. आलं का लक्षात? आणि ते 7 डिसेंबरच्या आतमध्ये व्हॅलिड असणार आहेत. पहिलं काय होतं, 30 नोव्हेंबरच्या आत, आता काय राहील 7 डिसेंबरच्या आत. म्हणजेच काय तर तुमचं कोणतंही डॉक्युमेंट असेल, कोणतंही, ते 7 डिसेंबरच्या आधीचं असेल तर तुम्ही बिंदास फॉर्म भरू शकता. बऱ्याच लोकांनी टोकन नंबरवर फॉर्म भरलेले आहेत, तर लक्षात ठेवायचं, पोचपावती किंवा टोकन नंबरवर जर फॉर्म भरला असेल तर तो आता रद्द करा आणि जेव्हा त्याची हार्ड कॉपी तुमच्या हातात मिळेल ना त्यावेळेला पुन्हा एकदा फॉर्म भरा. सेतू कार्यालयात जा, त्यांचे हातपाय जोडा आणि त्यांना रिक्वेस्ट करा की 7 डिसेंबरच्या आतमध्ये आम्हाला NCL किंवा संबंधित सगळे कागदपत्र रेडी पाहिजे. ओके, आणि त्याचं जे टोकन नंबर आहे म्हणजेच आउटवर्ड म्हणजेच जावक नंबर जो आहे तो आणि त्याच्या समोरील डेट ही मॅच झाली पाहिजे. ओके, कारण पोचपावतीवरची डेट ही वेगळी असते आणि टोकन नंबरचा जो आकडा असतो तो वेगळा असतो, मग तो मिसमॅच होतो आणि तुम्हाला आणि फायनल सिलेक्शन नंतर बाहेर जावं लागेल. म्हणून असं होऊ नये म्हणून तुम्ही आता हातपाय जोडा आणि NCL जे आहे ते 7 डिसेंबरच्या आतमध्ये तयार करा. आता त्यामध्ये पण असा बऱ्याच लोकांचा प्रश्न आहे, सर की माझं जे कास्ट सर्टिफिकेट आहे आणि NCL आहे ते एकाच पेजवर आहे. तर मित्रांनो, त्या विषयावर मी एक जबरदस्त व्हिडिओ बनवलेले आहे, ते तुम्ही बघा. आणि नाही तुम्हाला असं वाटते की नाही बाबा मला तरी समजत नाही, द्या परत बनवायला आणि स्वतंत्र काढून घ्या. कास्ट सर्टिफिकेट वेगळा, NCL वेगळं, 7 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. दुसरा आहे की फॉर्म भरताना बरेच लोक मिस्टेक करतायत. काय मिस्टेक करतायत? तुम्ही काय करता, तुमचे सगळे डॉक्युमेंट सायबर कॅफेवाल्याला देताय. सायबर कॅफे काय करतोय, एखादा नंबर हे टाकायचं, प्रमाणपत्र टाकायचं तर गुणपत्र टाकतोय, गुणपत्र टाकायचं प्रमाणपत्र टाकतोय, अजून दुसरंच काहीतरी टाकतोय, तिसरंच काहीतरी, तुमच्याकडून चुका होत आहेत. असं करू नका.
ओके, अशाने तुम्हाला पुढे जाऊन खूप मोठा धोका होऊ शकतो. म्हणून स्वतःचा फॉर्म स्वतः भरा. मोबाईलद्वारे देखील फॉर्म भरता येते. आम्ही लोकांनी मोबाईलद्वारेच फॉर्म भरलेले आहेत. इवन आम्ही फोटो देखील अपलोड मोबाईलनेच केलेला आहे. उगाच ते सायबरवाल्याला 300-400 रुपये देऊन चुकीची माहिती भरून घेऊ नका. ओके, सो फॉर्म भरताना तुम्ही मित्रांनो सिली मिस्टेक जे होतात ते टाळून घ्या. ओके, कारण शेवटी करिअरचा सवाल आहे. ओके, नेक्स्ट आहे की नावात जर चूक असेल तर काय करायचं. बऱ्याच लोकांचे प्रश्न आले की सर आमच्या आईच्या नावात, आमच्या वडिलांच्या नावात, माझ्या नावात, माझ्या जन्मतारीख ह्या सगळ्यामध्ये चुका आहेत. आधार कार्डवर वेगळे आहे, कास्ट सर्टिफिकेटवर वेगळे आहे, जन्म दाखल्यावर वेगळे आहे, 10वी 12वीच्या प्रमाणपत्रावर आणि गुणपत्रावर वेगळे आहे. मित्रांनो बघा, जे काही असेल ते राहू द्या, फक्त आधार कार्डची तुम्हाला अपडेट करता येते, बाकीची अपडेट करता येत नाही. मग बाकीच्यासाठी तुम्ही राजपत्र तयार करा, म्हणजेच गॅजेट तयार करा. गॅजेट हे शासनाचं असतं आणि ते सगळीकडे व्हॅलिड असते, शासन मान्य असते. ठीक आहे, तर तुम्ही आजच काय करा, गॅजेट करून घ्या. 1000 रुपयापर्यंत मला वाटते काहीतरी खर्च येतो त्याला, लगेच गॅजेट करा आणि तुम्ही निश्चिंत व्हा. नेक्स्ट प्रश्न आहे महिलांचं 30% आरक्षण आम्ही येस करायचं की नो करायचं, सर्टिफिकेट मिळत नाही, सायबरवाले म्हणतात सर्टिफिकेट द्या तरच आम्ही फॉर्म भरू. तर मी महिलांना हे क्लिअरच केलेलं होतं की तुम्हाला 30% जे आरक्षण आहे ते फक्त ओपन महिलांना होतं, कास्टच्या कुठल्याही महिलाला नव्हतं. आणि त्यानंतर एक GR आलं आणि ओपनच्या महिलांना सुद्धा जे 30% सर्टिफिकेट मिळते आरक्षणाचं ते सुद्धा रद्द केले. म्हणजे तुम्हाला आता काय करायचंय, फॉर्म भरताना येस म्हणून टिक करायचंय, त्यासाठी तुम्हाला कोणताही सर्टिफिकेट द्यायची आवश्यकता नाही. हे मी तुम्हाला क्लिअर आधीच्या व्हिडिओमध्ये पण केलेलं आहे, आता पण करून देतोय. ठीक आहे, सगळ्या महिलांनी फक्त येस करायचंय, नो कोणीच करायचं नाही. जर तुम्ही नो केलं तर तुमची जी मेरिट आहे ती सर्वसाधारण कॅटेगरीमध्ये लागणार आणि तिकडे तुम्हाला जास्त मार्क घ्यावे लागतील तरच तुम्हाला सिलेक्शन मिळेल. मी आता पाहतोय की बऱ्याच लोकांनी अजून डोमिसाईल नाही काढलेलं आहे, म्हणजे अधिवास दाखला. रहिवास दाखला वेगळा असतो, तो आपल्याला लागत नाही, फक्त तो गडचिरोलीच्या मुलांना लागतो. बाकी अधिवास दाखला म्हणजे डोमॅसिल जो आहे तो अजून बनवला नाही. मित्रांनो, तुम्ही पहिल्याच फेरीत बाहेर जाणार. सर्वात पहिलं तर तुम्ही फॉर्मच भरू शकत नाही आणि कसं बसं काहीतरी करून भरलंच तर तुम्ही जे फिजिकलला जाताय तिकडे तुम्ही क्वालिफाय होऊ शकत नाही, तिथूनच तुम्हाला डायरेक्ट बाहेर काढते. म्हणून अजून ज्याने डोमिसाईल बनवलेलं नाही त्यांनी आत्ताच बनवून घ्या, 7 डिसेंबरच्या आतमध्ये पाहिजे. आता बरेच लोक वेड्यासारखे प्रश्न विचारतात, सर माझा डोमिसाईल 2014चा आहे, आता चालेल का? डोमिसाईल, कास्ट सर्टिफिकेट असे जे महत्वाचे सर्टिफिकेट आहेत ना ते एकदाच लाईफ टाईम बनतात, त्यांना सारखं सारखं रिन्यू करायला लागत नाही. रिन्यू काय करावा लागतो, फक्त आणि फक्त NCL करावा लागतो. ओके, तर ते तुम्ही लक्षात घ्या.
आणि लवकरात लवकर म्हणजे 7 डिसेंबरच्या आतमध्ये डोमिसाईल अधिवास दाखला काढून घ्या. नेक्स्ट प्रश्न आहे EWS वाल्यांचा. EWS चा असा एक संभ्रम आहे की सर, आम्ही सेंट्रलचा EWS काढलाय तर तो स्टेटसाठी चालेल का? तर मित्रांनो, पोलीस भरतीसाठी सेंट्रलचा EWS चालणार नाही. सेंट्रलचा EWS हा सेंट्रलच्या परीक्षांसाठी असतोय. तुम्हाला 1967चा आधीचा पुरावा द्यायचा आहे आणि त्याच्या बेसिसवर तुमचा EWS निघतो आणि तुम्ही कुठल्याही आरक्षण कॅटेगरीमध्ये नसेल मोडत तर तुम्हाला EWS certificate मिळतोय. म्हणजेच पोलीस भरतीसाठी स्टेटचं सर्टिफिकेट लागते. आता सर्वात महत्वाचा आणि सर्वात शेवटचा प्रश्न, सर जिल्हा निवडबद्दल सांगा. बघा, आता काय झालेलं आहे, तुमच्या हातात 30 तारीखच होती, 30 नोव्हेंबर, आणि तुम्ही काय केलंय, घाई गडबडीमध्ये काही विचार न करता कुठेतरी एका ठिकाणी फॉर्म टाकलेला आहे. आता तुमची तिथे इच्छा नाहीये, तुमची इच्छा दुसरीकडे, परंतु काय झालेलं आहे, बाबा भरायचं होतं म्हणून भरून टाकलं. तुम्हाला 7 दिवस मिळालेले, तुमचे काय 350 रुपये किंवा 450 रुपये जातील. तो फॉर्म तुम्ही रद्द करा आणि तुमची जिथे इच्छा आहे, जिथे आवड आहे, जिथे तुम्हाला असे होप्स मनातून जास्त वाटतात की इकडे आपलं सिलेक्शन होऊ शकते, तिकडे फॉर्म भरा. आणि असं केलेलं काहीही होणार नाही. तुम्ही बिंदास फॉर्म कॅन्सल करू शकताय. आपण काय करतोय, आपण फी पेड करतोय आणि त्यासाठी तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन सुद्धा करायची आवश्यकता नाहीये. बऱ्याच लोकांचं असं झालेलं आहे की सर, आम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरलाय तिकडे आम्ही खूप अगोदर फॉर्म भरलाय, तर त्यामुळे आमचं फिजिकल लवकर येऊ शकते आणि आम्हाला वेळ पाहिजे, तर आम्ही तोच कॅन्सल करून परत तिकडेच फॉर्म भरला तर चालेल का? तर बघा, तसं केलेलं चालते. तुम्ही त्याच जिल्ह्यात फॉर्म भरलाय, तोच कॅन्सल करून पुन्हा त्याच जिल्ह्यात फॉर्म भरलं चालते, परंतु पहिला भरलाय म्हणून फिजिकल पहिलं होईल हे सांगणं जरा चुकीचं वाटतंय, कारण त्यांनी तुम्हाला मागून सुद्धा फिजिकलसाठी बोलवू शकतात. आलं का लक्षात? म्हणजे तुम्ही काय केलं, सर्वात शेवटी फॉर्म भरला आणि माहित पडलं की सर्वात पहिलं तुम्हालाच बोलवलेलं आहे. कळलं का? म्हणून जर तुम्ही मध्यंतरमध्ये फॉर्म भरला असेल तर ठेवा, अगदी पुढे पण नको, अगदी शेवटी पण नको. आलं का लक्षात? तर तुम्ही अशा प्रकारे जिल्हा फॉर्म भरू शकताय, बदलू शकताय. आणि बऱ्याच लोकांचं असं पण म्हणणं आहे की सर, आता कारागृहाला काय करायचं, कारागृहाला जागा कमी आहेत आणि 4 ठिकाणी फॉर्म आहेत. तर बघा, तिकडे तुम्हाला ऑप्शनच नाही. कारागृहाला तुम्हाला फॉर्म भरावाच लागणार, कुठे ना कुठेतरी भरावा लागेल. एक तर मुंबई, नाही तर पुणे, नाही तर नाशिक, नाही तर नागपूर, भरायचं तर आहेच. ओके. दुसरं आहे वाहन चालकला पण जागा नाही आहे, तर तिकडे पण तुम्ही तुमच्या परीनं जिथे तुमची जास्त इच्छा आहे, जिथे तुमच्या जास्त होप्स आहेत की इथे फॉर्म भरल्याने आपलं होऊ शकतं, तर तिकडे नक्कीच फॉर्म भरा. SRPच्या बाबतीत पण तेच आहे. वरणगाव शिवाय जर तुम्ही गट 1, 2, 3, 4 पाहिले, त्याच्या व्यतिरिक्त जागा नाहीये. आणि हो, बऱ्याच लोकांचं असं चुकीचं हे होतं की गोंदियामध्ये फॉर्म भरता येत नाही, तर आपल्या व्हिडिओमध्ये पण ते चूक झाली होती. तर मित्रांनो, गोंदियामध्ये जो गट 15 आहे तिकडे सगळे फॉर्म भरू शकतात, त्याच्यासाठी काही तुम्हाला वेगळं हे करायची गरज नाही. फक्त जो नागपूरचा काटोळ हे आहे SRP आहे आणि चंद्रपूरचा जो SRP आहे तिकडे मला वाटते फॉर्म भरता येत नाही, कारण त्यांनी त्या मोठ्या अक्षरात, बोल्ड अक्षरात लिहून दिलेलं आहे. तर असे जे तुमचे महत्त्वाचे प्रश्न होते त्याच्यावर मी तुम्हाला समाधानकारक उत्तर दिलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे फॉलो करा आणि पुन्हा तुम्हाला एक संधी मिळालेली आहे, त्या संधीचं सोनं करा. तुम्हाला काही अडचण आली तुम्ही कमेंट करा, जसं मला पॉसिबल होईल, जेवढं मला शक्य होईल मी तेवढं तुमच्या कमेंटचे रिप्लाय नक्कीच देईन. ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, Jai Hind.